पेणमध्ये नगरविकास आघाडीचे शक्तीप्रदर्शन, 5 उमेदवारी अर्ज दाखल. निवडणूक रिंगणात संतोष शृंगारपुरे यांचा दमदार प्रवेश. पेण नगरपरिषद निवडणुका 2025च्या पार्श्वभूमीवर आज नगर विकास आघाडीने दमदार शक्ती प्रदर्शन करत निवडणूक सरगर्मीला चांगलाच वेग दिला. माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्या नेतृत्वाखाली नगर विकास आघाडीचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांची मोठी रॅली संतोष शृंगारपुरे यांच्या कार्यालयापासून निघाली आणि नगरपरिषद कार्यालयात पोहोचत 5 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. रॅलीच्या संपूर्ण मार्गावर ढोल ताशांचे निनाद, कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि उमेदवारांचे स्वागत अशा उत्साहपूर्ण वातावरणात आजचा कार्यक्रम पार पडला. मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या समर्थकांच्या गर्दीमुळे विरोधकांमध्ये खळबळ उडाल्याची चर्चा शहरात रंगली. आज दाखल झालेल्या उमेदवारीमध्ये प्रभाग 1 मधून मनाली उपेंद्र कोरटकर, प्रभाग 1 ब मधून संतोष विनायक शृंगारपुरे, तर प्रभाग 3 अ मधून सुजाता यशवंत डाकी, प्रभाग 3 ब मधून संजय परशुराम म्हात्रे आणि प्रभाग 7 ब मधून वैभव सुनील आवास्कर यांचा समावेश आहे. येणाऱ्या 2 दिवसात आणखी प्रभागांमधून उमेदवारांचे अर्ज दाखल केले जाणार असल्याची माहिती संतोष शृंगारपुरे यांनी दिली. नगर विकास आघाडी लोकराज्य ते सुराज्य या विचारांनी प्रेरित होऊन भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी मैदानात उतरल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
नमस्कार करतो सर्वांना की पेण नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक आता आहे. या निवडणुकीसाठी आपण सर्वजण प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 5 हे सर्वजण थोड्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आपण सर्वजण आमचा फॉर्म भरण्यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. नगर विकास आघाडी लोकराज्य ते सुराज्य याप्रमाणे या भ्रष्टाचाराला आम्ही आळा घालण्यासाठी आम्ही ही सत्तेसाठी जाहीर करतोय. तरी आपण सर्वांनी आम्हाला यामध्ये सहकार्य करावं. आपण सर्वजण इथे आलात, मी मनपूर्वक या सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.